नियमांचं उल्लंघन करणाऱ्या डीजेवर तोफखाना पोलिसांनी कारवाई केली आहे. शिवजयंतीनिमित्त अहमदनगर शहरातून काढण्यात आलेल्या मिरवणुकीत नियम मोडणाऱ्या डीजेवर मोठी कारवाई करण्यात आली आहे. तर पोलीस कॉन्स्टेबल सौरभ त्रिमुखे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिवजयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी डीजेवर कारवाई करण्यात आली असून अखंड तोफखाना मित्रमंडळ अध्यक्ष निखिल कांबळे आणि यश बेंद्रे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव मिरवणूक मार्गावर वेगवेगळ्या ठिकाणी मंडळांचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि डीजे चालक मालक यांनी छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव मिरवणुकीत डीजे सिस्टीम लावून कर्णकर्कश आवाजात गाणी लावत मोठ्या प्रमाणात ध्वनी प्रदूषण केल्याने त्यांना बंदोबस्तावरील अधिकारी आणि अंमलदार यांनी आवाज कमी करण्याबाबत सूचना देऊन देखील त्याकडे दुर्लक्ष करत मोठ्या प्रमाणात कर्णकर्कश आवाजात गाणी लावत घोषणाबाजी केली. तसेच सर्वोच्च न्यायालयाने ध्वनिक्षेपकाबाबत घालून दिलेल्या अटी आणि शर्तीचं उल्लंघन करत मोठ्या प्रमाणात डीजे सिस्टीम लावून ध्वनी प्रदूषण केलंय. त्यामुळे तोफखाना पोलिसांनी कारवाई करत गुन्हा देखील दाखल केलाय. यात वर्चस्व ग्रुप मंडळ वंजार गल्ली अध्यक्ष अमित करे, डीजे चालक मालक अजय जानराव, करण उर्फ बंटी ढापसे, डीजे चालक मालक शुभम बाकले यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात तन्वीर शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिवजयंती मिरवणुकीदरम्यान नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस बंदोबस्तात शिवजयंतीची मिरवणूक रात्री दहा वाजता संपल्यानंतर नगर शहरातील चितळे रोडपासूनच पोलिसांनी प्रत्येक डीजेचा ताबा घेतला होता. प्रत्येक गाडीवर चार पोलीस होते. यावेळी मात्र सर्वांना वाटलं की डीजे वाजू नये म्हणून पोलीस आले. मात्र दिल्ली गेट वेशीच्या बाहेर डीजे पडल्यानंतर पोलिसांनी ते सरळ एकामागे एक असे आठ डीजे दिल्ली गेट ते तोफखाना पोलीस स्टेशनला नेण्यात आले. या प्रकरणाचा पोलीस पुढील तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.